नमस्कार, मी अंकुश आतकरे. आपण पाहतात अध्यक्ष न्यूज. गेवराई तालुक्यात खुलेआम वाळू वाहतूक व उपसा सुरू असून वाळू माफियात वाळू चोरीची स्पर्धा लागली आहे. यामध्ये अनेक मोठमोठे अपराध घडत असून शुक्रवार रोजी रात्री बोरगाव येथे या वाळू माफियांनी मोठा कहरच केला आहे. दोन गटात झालेल्या राड्यात वाळू माफियांनी एकमेकाची वाहने पेट्रोल पेट्रोल टाकून जाळली. यामध्ये सहा जणांची डोके फुटण्याची घटना घडली असून हा सर्व प्रकार तहसीलदार संदीप खोमणे व डी वाय एस पी राजगुरू यांच्या कार्यक्षेत्रात घडला आहे. त्यामुळे या दोघांचाही वाळू माफियावर अंकुश राहिला नसल्याचे बोलले जात आहे. डी वाय एस पी राजगुरू व तहसीलदार संदीप खोमणे हे या सर्व प्रकरणास जबाबदार आहेत का, अशी चर्चा देखील गेवराई तालुक्यात सुरू असून या वाळू माफियाची दहशत निर्माण झाली आहे.